मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप संख्याज्ञान हा घटक, सॉरी, दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी हा घटक अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. हॅलो, हं,
हॅलो सर. हॅलो सर, मी तुम्हाला रात्री फोन केलता, दक्ष सर जेवत आहे.
लाईव्ह तासिका चालू आहे, आठच्या नंतर फोन कर. तर ज्यांना या लाईव्ह तासिकेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती फोन करू नका, कृपया मॅसेज करा. काय मॅसेज करायचा? तुमचा वर्ग आणि तुमचं नाव एवढं मॅसेज करा. मी तुम्हाला त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, आजचा आपला घटक काय आहे? दर्शनी किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी या घटकावरील आज आपण या ठिकाणी प्रश्न अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अठ्ठ्याण्णव हजार सातशे बासष्ट या संख्येतील, पहा काय म्हणते, अठ्ठ्याण्णव हजार सातशे बासष्ट या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? काय म्हणतंय? अठ्ठ्याण्णव हजार सातशे बासष्ट या संख्येतील हजार, हजार कुठं आहे? एकक, दशक, शतक, हजार, हे हजार स्थानी आठ आहे. त्याच्यानंतर काय म्हणते? दशक, एकक, दशक, हे दशक स्थानिक सहा आहे. स्थानिक किमतीमधील फरक, या आठची स्थानिक किंमत किती आहे? आठ हजार. या सहाची स्थानिक किंमत किती आहे? साठ आहे. या दोन्ही मधला फरक विचारायला आहे. फरक बरोबर आठ हजार वजा साठ, वजाबाकी करा, शून्यातून शून्य गेले शून्य राहिले, हे शून्यातून सहा जात नाही, इथला हातचा इथं घेतला दहा झाले, दहा मधून सहा गेले चार राहिले, इथं राहिले नऊ आणि इतर इथला हातचा इकडे गेल्यामुळे इथं सात, का आलं? सात हजार नऊशे चाळीस हे उत्तर येईल. सात हजार नऊशे चाळीस ज्या ज्या विद्यार्थ्याचं उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. चला, तनिष्का माळी, सूर्यकर, स्वराली पिंगळे, त्यानंतर अंजली राठोड, पुढं नाव टाकत चला, आर्यन, कार्तिक, पार्थ शिंदे, प्रल्हाद शिंदे, नाव टाकत चला पुढं पुढं, स्वराली, रुषिता, शौर्या, विराट, यशस्वी, अनन्या चौरे, स्वराली गोरे, स्वराली पिंगळे, साळुंके, चिऊ, धनश्री, सई, संस्कृती हसुरे, तोंडले, जाधव, अथर्व, श्रीदेवी, छान. चला जी कपाळे, आरो कपाळे, आरुष, ईश्वरी जाधव, शौर्य. माझं नाव घेतलं नाही, पुढं नावच टाकलं नाही, तुमचं नाव मला लक्षातच येईना. ते यूट्यूबनं थोडंसं चेंज केलं त्याच्यामुळं नाव ते पाठीमागचे लक्षात येत नाहीत, पुढं नाव टाकत चला. त्रिनेत्रा, आरुष, सपकाळ आलं. चला, सर्वांचे नाव वाचणं शक्य नाही, काही प्रश्नाला काही जणांचे नाव वाचू, काही प्रश्नाला दुसऱ्यांचे नाव वाचू, असं करू आपण आळीपाळीने. हम्म पुढचा प्रश्न काय आहे? ब्याऐंशी हजार चारशे पन्नास या संख्येतील दोन व चार या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? प्रश्न काय दिलाय? ब्याऐंशी हजार चारशे पन्नास. पहा, वेगवेगळे प्रश्न आहेत. वर काय दिलता? हजार स्थानच्या आणि दशक स्थानच्या, ते अंक दिले नव्हते, इथं अंक दिले. दोन आणि चारच्या स्थानिक किमतीमधील फरक विचारलाय. आता दोन कुठं आहे दादा? इथं आहे. हे दोन कुठं आहे? एकक, दशक, शतक, हजार स्थानी आहे. किंवा हे दोन जशास तसं लिहा, ह्याच्या पुढे तीन आकडे आहेत म्हणून तीन शून्य देऊन टाका. त्याच्यानंतर चार इथं आहे, हे चार, चारच्या पुढे दोन अंक आहेत म्हणून दोन शून्य द्या. आता यातील काय विचारलाय आपल्याला? फरक विचारलाय. मग दोन हजार मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, दोन हजार वजा चारशे, शून्य शून्य, दहा मधून चार गेले सहा राहिले एक, सोळा, एक हजार सहाशे हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? एक हजार सहाशे हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. ऋषिता कुलकर्णी, फक्त रु नाव म्हणून लिहायचं नाही, तर ऋषिता कुलकर्णी टाकले की लक्षात येतं, किंवा फक्त ऋषिता टाका. संस्कृती, स्वराली, अनन्या, सई, हर्षद, स्वराज, गौरी, राजवी, श्रीदेवी, रुद्र, सिद्धेश, अथर्व, आरवी, आदित्य, आराध्या, प्राची, स्वराली, योगेश्री, यशस्वी, शौर्या, अजित, अर्णव, अभिनव, आदर्श, माही, संचेत, नेहा, त्रिनित्रा, त्रिनित्रा, त्रिनिता, श्रेया, आरुष. काय होतं, नाव असं वर फास्ट पळतात चाट, त्याच्यामुळं ते फास्टमध्ये वाचायला कधी कधी हे होतं. चला पुढचा प्रश्न काय आहे? पंचवीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर या संख्येतील दोन व सात या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? हे दोन आणि सात यांचे स्थानिक किंमत, सातची स्थानिक किंमत, सातच्या पुढे एक अंक आहे, एक शून्य द्या, दोन, दोनच्या पुढे चार अंक आहेत, चार शून्य देऊन टाका. यांच्या स्थानिक किमतीमधील फरक, फरक बरोबर वीस हजार, दोनची स्थानिक किंमत किती आली? वीस हजार वजा सत्तर, शून्य, दहा मधून सात गेले तीन राहिले, हे नऊ, नऊ आणि एक, एकोणीस हजार नऊशे तीस हे उत्तर येतंय. काय ते उत्तर? एकोणीस हजार नऊशे तीस हे उत्तर येते. आलं. संस्कृती, गणेश, ईश्वरी, श्रीदेवी, अनन्या, योगेश्वरी, स्वराली, प्रिया, विराट, माही, कार्तिक, रुद्र, किरण, हर्षद, अमित, राज, राजदी, श्रीदेवी, गौरी धरणे, गौरी मंदाडे, अजित घागरे, ऋषिता कुलकर्णी, आदित्य कोल्हे. चला छान. रुद्र, माही, कपाळे, सक्षम, कादंबरी, श्रावण, श्रेयस जाधव, नंदनी, श्रेया सोनवणे, प्रिया जोगदंड, अभिनव राठोड, अन्वी, अजित, नंदनी, अजिंक्य, शरयू, त्रिनिता, सई, श्रेया, संध्या, स्नेहा. छान. देवांशी राऊत, श्लोक. चला पुढचा प्रश्न. प्रश्न प्रकार आता बदलला, प्रश्न प्रकार वेगळा. तीन तीन प्रश्न घेतले त्या एका प्रकारावर. तुम्हाला एक नाही समजला दुसरा समजेल, दुसरा नाही समजला तिसरा, पण समजेल. पुढचा प्रश्न शहात्तर हजार नऊशे चोवीस, शहात्तर हजार नऊशे चोवीस या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? काय म्हणते पहा, शहात्तर हजार नऊशे चोवीस या संख्येतील हजार, एकक दशक शतक हजार, हजार स्थानी काय सहा आहे, ह्याची स्थानिक किंमत सहा हजार. त्याच्यानंतर दशक, दशक स्थानी दोन आहे, याची स्थानिक किंमत वीस. यांची स्थानिक किमतीची बेरीज किती? छान, चला सूर्यकर व्हेरी गुड. शौर्या, आर्या बडोले सहा हजार कसं उत्तर येईल आर्या? तू बी त्या डिंपल सारखं करू लागली का काय? अनन्या, स्वराली, माही, संस्कृती. संस्कृती काय उत्तर दिले तू? साठ हजार वीस दिले, सहा हजार वीस येते. कुलकर्णी, गवळी, गावडे, तोंडले, कोल्हे. पहा यांची बेरीज म्हणलेलं आहे. चार्टमध्ये उत्तर टाकताना एक शून्य वाढलं संस्कृतीचं. बेरीज करा, सहा हजार अधिक वीस करा बेरीज शून्य दोन शून्य सहा. का आलं उत्तर? सहा हजार वीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? माही, काव्या, अन्वी, संध्या, अर्णव, त्रिनिता, सक्षम, आरोही, अजित, कार्तिक, सिद्धेश, गौरी मंदाडे, गौरी धरणे, सई. चला स्वराज, छान. चला मग लाईक करावं. चला आता बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न ब्याऐंशी हजार चारशे तीन. पहा ब्याऐंशी हजार चारशे तीन या संख्येतील शतक एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? शतक आणि एकक, शतक कुठं आहे हे इथं आहे, एकक कुठं आहे इथं आहे. हे एककची स्थानिक किंमत तीन, चार शतक आहे म्हणून चारशे. यांची आपल्याला काय म्हणलेलं आहे बेरीज. तोंडी उत्तर येतं चारशे मध्ये तीन मिसळा, चारशे तीन हे उत्तर येतंय. काय उत्तर येते? चारशे तीन. चला तुम्ही माझं नाव घेतच नाही असं म्हणता, पुढं नाव टाका. चला ना थोरात नाव टाक पुढं. ऋषिता, योगेश्वरी, संस्कृती, आदित्य, गौरी. गौरी म्हणलं की गौरी धरणे आली, गौरी मंदाडे आली, स्वराली दोन तीन आहेत, स्वराली सगळ्यात आल्या बघा. शौर्य, यशस्वी, अभिनव, विराट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते, सर्व विद्यार्थी. तर प्रत्येकाचं नाव घेण्यापेक्षा आपण सर्व विद्यार्थी असं म्हणू, आहे का नाही? लिगाडे, नंदनी, सोनवणे, हडलगी, प्रकाश बनसोडे, अक्षित थोरात. हां, आता नाव टाकलाच बघ. चला पुढं. पंच्याहत्तर हजार नऊशे चाळीस, पंच्याहत्तर हजार नऊशे चाळीस या संख्येतील सात व नऊ या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? सात आणि नऊची बेरीज करायची इथं आपल्याला. सात कुठं आहे दादा? इथं आहे. याची स्थानिक किंमत सत्तर हजार, त्याच्या पुढं चार आकडे इथं चार शून्य देऊन टाका. त्याच्यानंतर नऊ, नऊ इथं आहे, त्याच्या पुढं दोन अंक आहेत, दोन शून्य द्या. आकडे आणि अंक एकच, दोन्ही तुमच्या कानावरून जाऊन म्हणतोय, कधी आकडे कधी अंक. हम्म प्रश्नामध्ये येऊ शकतं तसं बी आकडा हा शब्द. तर हे सत्तर यांची बेरीज विचारले आपल्याला. बेरीज बरोबर सत्तर हजार अधिक नऊशे, बेरीज करा. शून्य शून्य हे नऊ आणि हे शून्य मागं पुढं झालेत लिहिण्यामध्ये अंक, नऊ शून्य सात, सत्तर हजार नऊशे हे उत्तर येते. काय ते उत्तर? सत्तर हजार नऊशे हे उत्तर येते. प्रकाश, आदित्य, स्वराली, ईश्वरी, रुद्र, रवण, युवरा युवराज, यशराज, हर्षद, शेवाळे, संध्या, मेघा, स्वराली, तक्ष, संस्कृती, आदर्श, उमरे, ओम सॉरी अन्वी, खुपसे, माने, वानखेडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव, धरणे, माही, श्रेया, अक्षित, थोरात, संघर्ष, श्रेयस, नंदिनी, शौर्या. छान. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न लिहून घ्यायची घाई करू नका. अगोदर प्रश्न तुम्ही पहा, स्पष्टीकरण देते वेळी प्रश्न नंतर लिहायचं. तासिका झाल्यावर स्क्रीनशॉट काढून घ्यायचं किंवा काय करायचं, नंतर व्हिडिओ लावायचा, प्रश्न लिहायचा आणि मग तुम्ही इथं शिकल्यामुळं उत्तर तुम्हाला तयार करता येतं. उत्तर तुम्ही तयार करायचं आणि मग पाहायचं उत्तर आलं का, आलं तर पुढचा प्रश्न, नाही आला तर मग कुठं चुकलं याच्यासाठी परत व्हिडिओ पाहायचा. आता काय होतं, जर आपण तुम्हाला प्रश्न लिहायला आणि स्पष्टीकरण द्यायला जर वेळ गेला तर आपल्या एका तासामध्ये सात आठ प्रश्न होतात, त्याच्या पलीकडे काही जास्त होत नाहीत. पण आपल्याला कसं आहे, थोडंसं सोपा घटक आहे, अवघड काहीच नाही ह्याच्यामध्ये.
तिसरीला झालेला आहे तुम्हाला. संख्या का आहे? एकोणीस हजार आठशे तेवीस. या संख्येतील आठ व दोन या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? पहा, आपण वजाबाकी पाहिली म्हणजे फरक, स्थानिक किमतीचा फरक, स्थानिक किमतीची बेरीज. आता गुणाकार आला इथं, स्थानिक किमतीचा गुणाकार म्हणतंय. काय म्हणतंय? एकोणीस हजार आठशे तेवीस या संख्येतील आठ, हे आठ इथं आहे व दोन, हे दोन इथं आहे दादा, ते यांची स्थानिक किंमत, दोनची स्थानिक किंमत वीस, आठ शतक स्थानी आहे, ह्याची स्थानिक किंमत आठशे, किंवा आठच्या पुढे दोन अंक आहे, दोन शून्य द्या, दोनच्या पुढे एक अंक आहे, एक शून्य द्या, यांचा गुणाकार पहा आठशे गुणिले वीस. आता आपण जर गुणलो तर काय करायचं, ज्या वेळेस गुण्य आणि गुणक दोघांमध्ये गुणक आणि गुण्य शून्य आले असतील तर काय करायचं, इथं आठशेच्या पुढचे हे दोन शून्य लिहा, इथं लिहिले, इथं आता फक्त आठ राहिला, इथला हे शून्य इथं लिहा, इथं राहिला दोन, आता काय राहिलं आठ आणि दोन, आठ दोन्ही सोळा, गुणाकार किती येते दादा यांचा? सोळा हजार एवढा गुणाकार येते, सोळा हजार. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केला नसेल लाईक करा. आदिती ल सक्षम संचेत. चला, सकाळी सहा वाजल्यापासून बोलतोय बघा मी सारखं, तर पावणे आठ वाजलेत. आता ताकद वरचीवर कसं अशक्तपणा आल्यासारखं होते बोलून बोलून, पोटामध्ये असं सगळे आतडे एक होते असं, एका जागी होते असं. सहा ते पावणे सात पाचवी Navodaya स्कॉलरशिप तासिका झाली, पाचवीची झाली, त्याच्यानंतर सातवीची झाली आणि आता तुमची आहे. पुढचा प्रश्न का आहे? अठ्ठावीस हजार चारशे शहात्तर या संख्येतील दोन व सात या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? हे दोन आणि सात यांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार, दोन कोणत्या दोन लिहा, त्याच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत, चार शून्य देऊन टाका. त्याच्यानंतर सात, सातच्या पुढं एक अंक आहे, एक शून्य द्या, म्हणजे हे वीस हजार गुणिले सत्तर गुणाकार करा. वीस हजारचे चार शून्य, एक दोन तीन चार आणि सत्तरचा एक शून्य दिला. त्यानंतर काय, दोन गुणिले सात राहिले इथं, दोघाचा गुणाकार करा, काय येईल? सात दोन्ही चौदा. मग ही संख्या काय झाली? एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष दशलक्ष, चौदा लाख हे उत्तर येईल.
उत्तर काय येईल? चौदा लाख. या दोघाचा गुणाकार एवढा येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला लाईक करा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? पंच्याहत्तर हजार आठशे त्रेचाळीस. पंच्याहत्तर हजार आठशे त्रेचाळीस या संख्येतील पाच व चार या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? पहा, पंच्याहत्तर हजार आठशे त्रेचाळीस या संख्येतील पाच व चार या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? हे चार इथं आहे, पाच इथं आहे. या चारची स्थानिक किंमत किती येईल? याच्या पुढे एक अंक आहे, इथे एक शून्य द्या. या पाचची स्थानिक किंमत किती येईल? याच्या पुढे एक दोन तीन अंक आहे, तीन शून्य द्या. मग या दोघाचा गुणाकार म्हणले, मग हे पाच हजार गुणिले चाळीस, हे पाच हजारचे तीन शून्य, चाळीसचा एक शून्य, आणि आता या पाचचा आणि चारचा गुणाकार पाच चौक वीस, हे काय झालं? दोन लक्ष हे उत्तर येते. काय ते उत्तर? दोन लाख किंवा दोन लक्ष हे उत्तर येतंय. स्वराली तोंडले, स्वराली पिंगळे, स्वराली गोरे, तनिष्का माळी, श्रावणी, प्रकाश, राजवी, सार्थक, रुद्र, आदित्य कोल्हे. चला लाईक शेअर अँड सबस्क्राईब. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न प्रकार बदलला आपला. पुढचा प्रश्न काय म्हणते? दीड हजार ही संख्या विस्तारित रूपात लिहा. पहा, दीड हजार ही संख्या विस्तारित रूपात लिहायची आपल्याला. कोणती? दीड हजार. तर पहा, आपल्याला दीड हजार हे अक्षरात दिलंय. आता या दीड हजारला काय करावं लागेल आपल्याला? अगोदर अंकात लिहावं लागेल. दीड हजारला अंकात कसं लिहितात आपण शिकलोय हे. दीड हजार, पावणे दोन हजार, पाऊण हजार, हे सगळं आपण शिकलेलं आहोत. चला, केतकी दिसत नाही. दीड हजारला विस्तारित रूपात लिहायचं आहे. विस्तारित रूप सुद्धा शिकलोत आपण. चला, कोण आहे हे? नाव टाकत चला हो तुम्ही.
सुरेकर छान, व्हेरी गुड. सुजित छान. थोडा वेळ थांबा, थांबलोच दादा मी. संस्कृती थांबलो थोडा वेळ मी. आदर्श, त्याच्यानंतर गौरी, त्याच्यानंतर स्वराली जाधव, स्वराली पिंगळे अधिकचं चिन्ह द्या तिथं मध्ये. अर्णव माळी, हर्षद थोरात, लिगाडे, सार्थक, त्यानंतर देशमुख, संध्या शिंदे. तुम्ही उगा ते इमोजी टाकू लागलात बघा, उत्तर काय नाही काय नाही, उत्तर दे चाल एकदा दोनदा दे चाल म्हणून मी नाव घेतलं, तुमचं उत्तर काहीच नाही. हम्म संघर्ष, शौर्या, वेदांत, संस्कृती हरकळ. चला पहा इकडं आपल्याला दीड हजार म्हणजे एक हजार आणि अर्धा हजार म्हणजे अर्धा हजार म्हणजे पाचशे, एक हजार पूर्ण म्हणजे एक हजार पाचशे. या एक हजार पाचशेचं आपल्याला काय करायचे, विस्तारित रूप लिहायचे. तर विस्तारित रूप म्हणजे हे एक, ह्या एकच्या पुढं तीन अंक आहेत, हे तीन शून्य द्या अधिक, त्याच्यानंतर हे पाच आहे, त्याच्या पुढे दोन अंक आहेत, दोन शून्य द्या. आणि पुढं तुम्ही जर दिला तरी देऊ शकता, नाही दिला तरी देऊ शकता. एकतर उत्तर असं बी येईल किंवा सहसा उत्तर असंच असतं, एक हजार अधिक पाचशे, एवढंच ह्याचं विस्तारित रूप येतं. काय येतंय, एवढंच ह्याचं विस्तारित रूप येतं. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पावणे तीस हजार, पावणे तीस हजार ही संख्या विस्तारित रूपात लिहा. आता सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, पावणे तीस हजार लिहावं लागेल. काय करावं लागेल, पावणे तीस हजार ही संख्या तुम्हाला अंकात लिहावं लागेल. प्रश्नामध्ये प्रश्न आहे, दोन प्रश्नाचा एक प्रश्न आहे. अक्षरातली संख्या अंकात लिहायची अगोदर. दोन हजार सातशे पन्नास ती पावणे तीन हजार झाली, पावणे तीस हजार आहे तिथं संख्या, पावणे तीस हजार. चला गोरे वीस हजार अधिक नऊ हजार अधिक सातशे पन्नास, छान.
पावणे तीस हजार म्हणजे एकोणतीस हजार सातशे पन्नास असं येते उत्तर. मग या एकोणतीस हजार सातशे पन्नासची विस्तारित मांडणी करायचं आहे तर काय होईल? हे दोन घ्या अगोदर, त्याच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत म्हणून हे चार शून्य द्या. त्याच्यानंतर हे नऊ, त्याच्या पुढे तीन अंक आहेत, तीन शून्य द्या, अधिक सात, त्याच्या पुढे दोन अंक आहेत, दोन शून्य सातशे अधिक पन्नास, म्हणजे वीस हजार अधिक नऊ हजार अधिक सातशे अधिक पन्नास हे उत्तर येईल. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. शेवटच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. शेवटचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सव्वा बारा हजार ही संख्या विस्तारित रूपात लिहा. सर्वप्रथम आपल्याला सव्वा बारा हजार लिहिता आलं पाहिजे. अंकामध्ये अक्षरात दिले सव्वा बारा हजार, तर सव्वा बारा हजार म्हणजे काय येईल? बारा हजार दोनशे पन्नास. आणि मग या बारा हजार दोनशे पन्नासचं तुम्हाला विस्तारित रूप लिहावं लागेल. विस्तारित रूप लिहायला काही अवघड नाही. हे एक, त्याच्या पुढे एक दोन तीन चार अंक आहेत, चार शून्य देऊन टाका, अधिक हे दोन, दोनच्या पुढं तीन अंक आहेत, तीन शून्य देऊन टाका, अधिक दोन, दोनच्या पुढं दोन अंक आहेत, दोन शून्य द्या, अधिक पन्नास, म्हणजे हे दहा हजार अधिक दोन हजार अधिक दोनशे अधिक पन्नास, अशा पद्धतीनं ह्याला आपण विस्तारित रूपात लिहितो. आलं? चला लाईक करा, नवीन असाल जरूर, बरेच विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.